गणेशोत्सवाचा शुभारंभ भक्तिमय वातावरणात गणरायाचे स्वागत. अहिल्यानगर राज चेंबर्स मित्रमंडळ अहिल्यानगर येथे गणेशोत्सवाचा शुभारंभ मोठ्या भक्तिभावात करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाबासाहेब सानप व उद्योजक राजू शेठ सानप यांच्या शुभ हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. यावेळी सोहम सिंग, मुकेश लंगोटे, भरत पवार, नरेश छट्टानी, सुरेश मुनोत, प्रीतम गांधी, पैलवान दिलावर पठाण, फिरोज खान, किसन कावर, आकाश लोखंडे, लक्ष्मण कुऱ्हाडे, अजय शिंदे, भरत लोखंडे, उत्कर्ष बोरगे, विशाल लोखंडे, इलियास शेख, अभि शिंदे, रवींद्र भिंगारे उद्योजक आदी मान्यवर उपस्थित होते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या गजरात बाप्पाचे स्वागत करताना उपस्थित मंडळींनी भक्ती व उत्साहाचा संगम अनुभवला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप म्हणाले की, गणेशोत्सव हा आपल्या संस्कृतीचा प्राण आहे. समाजातील एकोपा, बंधुता आणि भक्तिभाव वाढवण्यासाठी अशा उत्सवांचे मोठे महत्त्व आहे. समाजातील तरुण मंडळींनी एकत्र येऊन अशा सणाचे आयोजन करणे ही आपल्या संस्कृतीची खरी जपणूक आहे. गणेशोत्सवाच्या शुभारंभानिमित्त नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या व गणरायाच्या कृपेने सुख, शांती आणि समृद्धी लाभो अशी प्रार्थना केली.
राज चेंबर्स मित्रमंडळ आणि व्यापारी मंडळाच्या वतीने मी सर्व नगरवासियांना व आमच्या राज चेंबरवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी राज चेंबर मित्रमंडळाने मोठ्या थाटामाटामध्ये गणरायाचं आगमन केलेलं आहे. गणरायाच्या आगमनासाठी येथील प्रत्येक व्यापारी मित्रमंडळ हा उत्सुक असतो आणि त्यांना एक उत्कंठा पडलेली असते की आपला गणेशोत्सव कधी साजरा होईल. या आगामी 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे व या कार्यक्रमांच्या आयोजनामार्फत आम्ही नगरकरांना एक गणेशोत्सवाचा शांतता व समतेचा असा संदेश देणार आहोत. त्या अनुषंगाने आज रोजी पहिल्या दिवशी आम्ही सर्व धर्मियांना व समाजातील सर्व घटकांना आरतीचा मान दिलेला आहे आणि यातून एक संदेश जातो की लोकमान्य टिळकांनी जो संदेश दिला होता गणेशोत्सव मागचा आणि त्याचा जो हेतू साध्य केला होता तो साध्य करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत व त्यातील एक खारीचा वाटा म्हणून राज चेंबर मित्रमंडळ विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचं आयोजन करीत आहे. मी पुन्हा एकदा सर्व नगरवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.